नमस्कार, माझे नाव अमोल आहे. मी पंचवीस वर्षाचा तरुण आहे. माझं शिक्षण बी एपर्यंत झालं होतं. मला नोकरी नव्हती, परंतु घरी शेती बरीच होती. शेतामध्ये आईवडील व माझा भाऊ काम करत होते. शेतीचे उत्पन्न बऱ्यापैकी मिळत होते. खूप दिवसापासून माझं लग्न जमत नव्हतं, म्हणून माझ्या बाबांनी मला पुण्यात जाण्यास सांगितले होते. काही दिवस एखाद्या कंपनीत काम कर आणि नंतर गावाकडे ये, मग तुझं लग्न लवकर जुळेल, असं माझे बाबा मला म्हणाले होते. त्यामुळे मी पुणे गाठलं होतं. गावाकडचे काही मुलं तिथे अगोदरच राहत होते. एका कंपनीत मी क्लर्क म्हणून कामाला लागलो होतो. मित्राबरोबर माझी गैरसोय व्हायची म्हणून बाबांनी मला त्यांच्या ओळखीनं एका ठिकाणी रूम करून दिली होती. रोज बारा तासाची ड्युटी करून मी घरी यायचो आणि जेवण करून झोपी जायचो. बाबांनी सांगितल्याप्रमाणे एक दिवस मी एक एक दिवस मी कटवत होतो. माझ्या पगारात माझं भागत होतं, पण तरी माझे बाबा मला जादाचे पैसे पाठव पाठवत होते, कारण घरामध्ये मी लाडाने वाढलेला होतो. माझ्या शेजारच्या घरामध्ये एक आंटी व तिचा नवरा राहत होते. त्यांना एक मुलगा होता, तो सातवीमध्ये शिकत होता. त्या आंटीचा नवरा ड्रायव्हर होता. तो गाडी घेऊन सकाळीच निघून जायचा व थेट संध्याकाळी घरी यायचा. आंटी दिसायलाही खूप सुंदर होती. तिच्याकडे सहज जरी पाहिलं तरी नजर हटतच नव्हती. मी एकटाच घरात आहे हे तिला माहीत झालं होतं. यामुळे ती कोणत्या ना कोणत्या बहाण्याने माझ्याजवळ यायची आणि गप्पा मारायची. सुरुवातीला मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण गावाकडे जाऊन मला लग्न करायचं होतं. एक दिवस मी मुद्दामहून घरी राहिलो, तेव्हा ती दरवाजात येऊन एकटक माझ्याकडे पाहू लागली. मला वाटलं थोड्या वेळाने ती निघून जाईल, पण बराच वेळ झाला होता. ती तिथेच उभी होती. मी दरवाजात उभा राहिलो. आता तर ती डोळ्यात डोळे घालून उभी होती. थोड्या वेळाने तिने मला जवळ बोलावले आणि तिच्या नवऱ्याची स्टोरी सांगू लागली. ती मला म्हणाली, माझ्या नवऱ्याला अजिबात वेळच नाही. सकाळी सहाला उठ उठून जातात ते संध्याकाळी आठ वाजताच दारू पिऊन येतात. माझ्याकडे तर त्यांचे अजिबात लक्षच नाही. मग काय झालं, ते तर पोटासाठी तर करतात. अरे पण माझी इच्छा कोण पूर्ण करेल, असं ती ताबडतोब मला म्हणाली. आता ती आपली विकेट घेणार आहे असं मला समजू लागलं होतं. माझ्या देहाकडे पाहत ती म्हणाली, खूपच व्यायाम करता वाटतं. हो, मी गावाकडे व्यायाम करत होतो, पण इथे वेळच मिळत नाही. नाहीतर अजून माझं शरीर पिळदार झालं असतं. आमच्या घरी मला खायला प्यायला काही कमी नव्हतं, यामुळे माझे शरीर असं आहे. तिच्या देखण्या रूपाकडे पाहत मी म्हणालो. एवढ्यात चहा घेण्यासाठी तिने मला आत बोलावलं. मी चहा घेतला आणि मला वेगळंच जाणवायला लागलं. त्यामुळे चहात तिने काहीतरी टाकलं असावं याची शंका मला आली. त्या औषधामुळे माझ्या मनात वेगळेच विचार येऊ लागले. माझी माझी अवस्था पाहून माझी अवस्था तिला समजल्यावर तिने आपल्या खोलीचा दरवाजा बंद केला आणि माझ्यासोबत वेगळाच वागायला लागली. गोळीमुळे काय होतं आहे हे मलाही काही समजत नव्हतं, पण माझा फायदा घेण्यासाठी तिने बोलावले आहे हे मला हळूहळू लक्षात येत होते. तिने यावेळी नको ती सेवा माझ्याकडून करून घेतली. माझी गोळीची नशा उतरल्यावर मी तिच्यावर रागावलो आणि म्हणालो, काही दिवस काही दिवसांनी माझं लग्न होणार आहे आणि तुम्ही हे माझ्याकडून असं? माझ्या या बोलण्याकडे तिने पूर्णपणे दुर्लक्ष केलं होतं. काही करून तिला नवऱ्यापासून न मिळणारं सुख हवं होतं. माझी अवस्था पाहून मला थोडं वाईट वाटत होतं, पण तिला मात्र खूप आनंद झाला होता, कारण तिने माझ्याकडून खूप वेळ तिची इच्छा पूर्ण करून घेतली होती. यानंतर तिला सवय झाल्यामुळे मला सुट्टीच्या दिवशी ती बळजबरीने बोलवायची आणि तिची इच्छा पूर्ण करून घ्यायची. खूप दिवस झाले होते. आता माझ्या घरचे मला लग्न करण्यासाठी गावाकडे बोलावत होते, पण ती आंटी मला सोडायला अजिबात तयार नव्हती. आपण काही करून इथून निसटूनच जायचं मी ठरवलं होतं. अखेर एके दिवशी रात्री मी माझी बॅग भरली आणि संध्याकाळच्या गाडीने गावाकडे निघून आलो. मी काम करण्यासाठी शहरात आलो होतो, पण माझ्या बाबतीत असं घडलं होतं. यामुळे मी ठरवलं होतं, आता आपण शहरात जायचंच नाही, गावाकडेच मिळेल ते काम करायचं आणि मिळालीच तर एखादी सुंदर मुलगी बायको करायची आणि तिच्याबरोबर नवीन जीवनाला सुरुवात करायची.